नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ignite academy या ॲपवरून पुस्तकं घरपोच कशी ऑर्डर करायची, ऑर्डर केलेल्या पुस्तकाला ट्रॅक कसे करावे या संदर्भातची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पुस्तक ऑर्डर करण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुस्तक ऑर्डर करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये आपलं ignite academy ॲप हे डाउनलोड करा. जर ऑलरेडी डाउनलोड असेल तर ती प्रोसिजर मी तुम्हाला पुढे सांगतो, पण तुमच्या मोबाईलमध्ये जर ignite academy हे ॲप डाउनलोड नसेल तर आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर आपल्याला ओपन करायचं आहे. Google Play Store Google Play Store जेव्हा आपण ओपन करतो, इथे खालच्या बाजूला आपल्याला सर्च नावाचं ऑप्शन आहे, त्या सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला ignite academy असं आपल्या अकॅडमीचं जे नाव आहे, ॲपचं जे आपलं नाव आहे ते तुम्हाला सर्च करायचं आहे. नाव सर्च केल्यावरती तिथे तुम्हाला ॲप्लिकेशन बघायला मिळून जातील. तर अशा प्रकारचा लोगो असणारं जे ॲप आहे, पेन्सिलचा रेड कलरमध्ये व्हाईट कलरचे जे पेन्सिल आहे, पेन आहे, तो लोगो तुम्हाला बघायला मिळेल. त्याला तुम्हाला काय करा बघा, इन्स्टॉल करायचं आहे. ignite academy ॲप तुमच्या मोबाईलमध्ये काय करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये रजिस्ट्रेशन प्रोसिजर करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला ते ॲप ओपन करायचं आहे किंवा गुगल प्ले स्टोअर बंद करून टाका आणि मग तुमच्या मोबाईलमध्ये ignite academy ॲप सर्च करा. कुठे ते ignite academy ॲप ओपन करा मोबाईलमध्ये. ॲप ओपन जेव्हा तुम्ही करताय फर्स्ट टाइम, तेव्हा तुम्हाला हे ऑप्शन मिळतात रजिस्टर्ड किंवा लॉग इन. जे आपले नवीन युजर आहेत, ज्यांनी आतापर्यंत ignite academy ॲप हे डाउनलोड केलेलं नव्हतं कधीच, त्यांनी काय करायचं बघा, रजिस्टर्ड करायचं आहे. आणि जे ऑलरेडी आपले युजर होते, ज्यांनी ॲप होतं पण काही कारणास्तव ॲप अनइन्स्टॉल झाला असेल, पुन्हा नवीन ॲप घेतला असेल, त्यांनी लॉग इन करा, कारण तुमच्या मोबाईल नंबरची ऑलरेडी डिटेल आपल्या ॲपमध्ये सेव्ह असते. तर रजिस्टर्ड करायचं किंवा लॉग इन करायचं आहे, मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मोबाईल नंबरवरती मग तुम्हाला ओटीपी येईल. सेंड ओटीपी टाकल्यावरती ओटीपी तो तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. ओटीपी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D अशी काही छोटी मोठी माहिती भरून तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रोसिजर कंप्लीट करायची. म्हणजे थोडक्यात तुमच्या मोबाईलमध्ये आपलं ॲप जे आहे इग्नाइट अकॅडमीचं हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. बरेचसे जे विद्यार्थी आहेत हे ऑलरेडी आपले इग्नाइट अकॅडमीचे युजर आहेत, त्यांच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी आपलं ॲप आहे, वेगवेगळ्या कोर्सेसला ते जॉईन आहेत. मग आता बुक कसं नेमकं परचेस करायचंय आपल्याला, तर आपल्या ॲपमध्ये वेगवेगळ्या कोर्स कॅटेगरी आहेत. तर त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. जेव्हा तुम्ही सगळी रजिस्ट्रेशन प्रोसिजर पूर्ण करता, अशा प्रकारचं एक होम पेज तुमच्या समोर ओपन होईल. याला आपण आपल्या ॲपचं होम पेज म्हणूया. इथं वरच्या बाजूला कॅटेगरीचं नाव आहे बघा, जसं इथं टीईटी टेट केंद्रप्रमुख भरती असं दिसतंय. याच्या बाजूला एक ॲरो आहे छोटासा, त्यावरती क्लिक जेव्हा करणार तेव्हा या सर्व कोर्स कॅटेगरी ओपन होतात. म्हणजे बघा, केंद्र टीईटी टेट केंद्रप्रमुख भरती, बीएमसी एक्झाम, सरळ सेवा भरती, एमपीएससी, पोलीस भरती, असे ज्या कॅटेगरीमधले आपण कोर्सेस चालवतो आपल्या ॲपवरती, हे सगळे कॅटेगरी ओपन होईल. तुम्हाला ज्या एक्झामसाठी पुस्तक पाहिजे ती कॅटेगरी सेव्ह करा. उदाहरणार्थ मला टीईटी टेट केंद्रप्रमुख भरती म्हणजे शिक्षक भरती या परीक्षेसाठी मला पुस्तक पाहिजे.
ही कॅटेगरी मी क्लिक करणार आणि सेव्ह करणार. सेव्ह केल्यावर पुन्हा या प्रकारचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. म्हणजे मला आता या कॅटेगरीमधील कोर्सेस, टेस्ट सिरीज, books या सगळ्या गोष्टी दिसतील. मग इथे ऑप्शन तुम्ही बघा बरं, कोर्सेस, टेस्ट सिरीज, बुक. तर बुक स्टोअर नावाचं जे ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बुक स्टोअर नावाच्या ऑप्शनवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा त्या कॅटेगरीमधील सर्व books तुमच्या समोर ओपन होतात. जसं की बघा इथे टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक संपूर्ण मार्गदर्शन, असंच पेपर दोनचं पण उपलब्ध आहे. T E T success master P Y Q पाठीमागच्या सर्व प्रश्नपत्रिकांचं घटक वाईज विश्लेषण आणि त्यासोबतच बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याची पुस्तकं, अशी पुस्तकं आपल्या ॲपमध्ये तुम्हाला शिक्षक भरतीमधील मिळून जातील. आता तुम्हाला जे पुस्तक पाहिजे ते सिलेक्ट करा. त्या पुस्तकाजवळ बाय नावाचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा. समजा मी पेपर एकचा जो आपला ठोकळा आहे तो मला परचेस करायचा, तर मी बाय नाव या ऑप्शनवरती काय करतो बघा, क्लिक करतो. बाय नाव वरती क्लिक केल्यावरती माझ्यासमोर त्या पुस्तकाबद्दलची थोडक्यात डिटेल्स जी आहे ती माझ्यासमोर ओपन होते की नेमकं पुस्तक आहे कशाचं, काय काय तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे, त्याची चार्जेस जे आहे, पुस्तकाचे जे रक्कम आहे ती किती आहे, याबद्दलची माहिती तुम्हाला मिळते. आता इथे प्लेस ऑर्डर या शब्दावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खालच्या बाजूला प्लेस ऑर्डरवर क्लिक केलं की तुम्हाला तुमचा ऍड्रेस फिलअप करायचा असतो. नाव, मोबाईल नंबर, गाव, तालुका, जिल्हा, व्यवस्थित सगळा ऍड्रेस जो आहे तो फिलअप करायचा आहे. तुम्हाला ऍड्रेस बद्दल काही कन्फ्युजन असेल तर ज्या व्यक्तीला प्रॉपर ऍड्रेस माहिती आहे तुमचा, त्या व्यक्तीकडून प्रॉपर ऍड्रेस फिलअप करून घ्या, जेणेकरून हे पुस्तक वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ऍड्रेसमध्ये जर काही चूक झाली तर पुस्तक पोहोचण्यास उशीर होतो, त्यामुळे ऍड्रेस थोडासा व्यवस्थित फिलअप करा. जेव्हा तुम्ही इथे पिन कोड टाकता तेव्हा तुम्हाला समजतं की तुमच्या पिन कोडवरती हे डिलिव्हर होईल की नाही. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपलं बुक जे आहे ते डिलिव्हर होतं, त्याबद्दल काही काळजी करू नका. आपला ऍड्रेस प्रॉपर तुम्हाला फिलअप करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट वरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तुमच्या समोर एक कन्फर्मेशन पेज ओपन होतं. कन्फर्मेशन पेज म्हणजे काय की नेमकं तुम्ही कोणतं पुस्तक परचेस करत आहात, त्याची किंमत किती आहे, तुम्ही जो ऍड्रेस फिलअप केलाय तो ऍड्रेस कोणता आहे, हे सगळं व्यवस्थित क्रॉस चेक करून घ्या. तुम्ही जो फिलअप केला ऍड्रेस आहे तो बरोबर आलाय का. आणि त्यानंतर पे ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचंय. म्हणजे आता पेमेंटच्या प्रोसिजर पर्यंत आपण पोहोचलेलो आहे. पेमेंटच्या प्रोसिजर आलं तर अशा प्रकारे पेमेंटचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. जर तुम्ही ज्या मोबाईलमध्ये बुक परचेस करताय त्याच मोबाईलमध्ये फोनपे, गुगल पे आहे, त्यावरूनच तुम्हाला पेमेंट करायचं आहे, तर हे एक नंबरचं ऑप्शन जे आहे ते निवडा. तिथून तुमचं पेमेंट जे आहे ते कंप्लीट होऊन जाईल. रेग्युलर आपण ज्या प्रकारे online shopping वगैरे करताना करतो अगदी तसंच. समजा दुसऱ्या व्यक्तीच्या फोनपे गुगल पेचा वापर करून पेमेंट करायचंय तर तुमच्याच मोबाईलमध्ये इथपर्यंत पोहोचायचं आहे, युपीआय ऑप्शन पर्यंत जायचं आहे आणि इथे त्या व्यक्तीचा युपीआय आयडी जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे तुमच्या मोबाईलमध्ये. मग त्यांच्या मोबाईलवरती पेमेंटची रिक्वेस्ट जाते त्या ऍपमध्ये, त्यांनी तिकडे रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केली, तुम्हाला इकडे मेसेज येतो पेमेंट सक्सेसफुल. आणि खाली तुम्हाला कार्डचं देखील ऑप्शन आहे. तुमच्याकडे एटीएम कार्ड असेल, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, तर त्या प्रकारचा ऑप्शन देखील तुम्ही यूज करू शकता. कंटिन्यू यावरती क्लिक करून तुम्ही ते पुढे पेमेंट प्रोसिजर कंप्लीट करणार. पेमेंट प्रोसिजर कंप्लीट झाली की तुमची डिटेल्स आमच्यापर्यंत मिळून जाते आणि पुस्तक हे तुम्हाला सहा ते दहा दिवसामध्ये डिपेंड करते तुमच्या ऍड्रेसवरती तुम्हाला घरपोच मिळून जाईल. ऍड्रेस व्यवस्थित फिलअप करणं फार गरजेचं आहे.
यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बघा, आता books तर ऑर्डर केलं, पण books ऑर्डर केलं त्याची इन्व्हॉइस मला कुठे बघता येईल किंवा ते बुक मला ट्रॅक कसं करता येईल, कारण आपण एखादी गोष्ट online order करतो ती आपल्याला ट्रॅक करता येते की कुठपर्यंत पोहोचली वगैरे काय. तर तुम्हाला ट्रॅकसाठी काय करतो बघा, तुम्ही जो मोबाईल नंबर दिलाय त्यावरती टेक्स्ट मेसेज येतो. त्यावरती काय होतं बघा, तुम्हाला टेक्स्ट मेसेज येतो. जो मोबाईल नंबर तुम्ही फिलअप केलाय त्यावरती तुम्हाला टेक्स्ट मेसेज येत असतो. त्या टेक्स्ट मेसेजवरती तुम्हाला सर्व माहिती प्रोव्हाइड केली असते, तुमची ऑर्डर I D असेल किंवा इतर डिटेल्स असेल, तिथून तुम्ही त्याला ट्रॅक करू शकता. किंवा जर तुम्हाला ती त्या ठिकाणी नाही मिळाली तर बघा आपल्या ऍपमध्ये डाव्या बाजूला एक तीन रेषा असतात, मेनू म्हणू आपण त्याला, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स तुमच्या समोर ओपन होतील, home, my billing, time table वगैरे. तर माय बिलिंग या ऑप्शनवरती क्लिक करा. माय बिलिंग वरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुम्ही ज्या ज्या गोष्टी आपल्या ऍपमध्ये परचेस केलाय त्याबद्दलचे इनव्हॉइस तुमच्या समोर ओपन होतात. तर बुकचं इनव्हॉइस चेक करायचं बघा, जसं की या ठिकाणी पोलीस भरतीच्या बुकचं इनव्हॉइस आहे, तर इथे व्ह्यू इनव्हॉइस आणि ट्रॅक ऑर्डर असे ऑप्शन आहे. म्हणजे ऑर्डर ट्रॅक करणं तुम्हाला दोन ठिकाणी माहिती मिळू शकते. एकतर तुमच्या मोबाईलवरती डायरेक्ट टेक्स्ट मेसेज येईल, हेच मॅक्झिमम आपण सध्या प्रोव्हाइड करतोय, किंवा टेक्स्ट मेसेज जर आला नाही तर मग तुम्हाला इथे ट्रॅक ऑर्डर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ही होती आपल्या ignite academy या ऍपवरून बुक परचेस करण्याची प्रोसिजर. आपल्या ignite academy चे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी भरपूर पुस्तकं जे आहेत ते मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सध्या आपण शिक्षक भरती, पोलीस भरतीचा जर विचार करतोय तर शिक्षक भरतीसाठी बघा टीईटी सक्सेस मास्टर, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, टीईटी पेपर एकचा ठोकळा, पेपर दोनचा ठोकळा. पोलीस भरतीसाठी जर विचार करतोय तर सतरा हजार सातशे वन लाईनर, चारशे प्लस प्रश्नपत्रिका टॉपिक वाईज, पोलीस भरती ट्रिकी ठोकळा आणि ट्रिकी सामान्य ही पुस्तकं सध्या आपली ट्रेंडिंगमध्ये आहे. इतरही पुस्तकं आपली उपलब्ध आहे, ते तुम्ही ऍपमधील बुक स्टोअर नावाच्या ऑप्शनमध्ये चेकआउट करू शकता. काही तुम्हाला अडचण आली तर आपल्या अकॅडमीच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. धन्यवाद.